नमस्कार, मी गौरी देशमुख. ऐकूया काही ठळक घडामोडी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून 2 दिवसांच्या MUMBAI दौऱ्यावर येत आहेत. आज संध्याकाळी 5:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर त्यांचं आगमन होईल. त्यानंतर संध्याकाळी 7:30 वाजता MUMBAI समाचारच्या द्विशताब्दीनिमित्त तयार केलेल्या लघुपटाचं ते प्रकाशन करतील. 1822मध्ये MUMBAI त सुरू झालेलं हे गुजराती वर्तमानपत्र आशियातल्या सर्वात जुन्या वर्तमानपत्रांपैकी एक आहे. गणेशोत्सवाचा आज दुसरा दिवस असून सर्वत्र भाविकांचा उत्साह दिसून येत आहे. MUMBAI, पुण्याप्रमाणेच इतर मोठ्या शहरातल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या गणपतींचं दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या रांगा लागल्या आहेत. आज रविवार असल्याने दर्शनासाठीचा उत्साह दुणावल्याचं दिसतंय. 1.5 दिवसांच्या गणपतींचं विसर्जन आज होणार आहे. ठिकठिकाणी गणेश विसर्जनासाठी महानगरपालिका आणि इतर स्थानिक प्रशासनानं चोख व्यवस्था केली आहे. जम्मू काश्मीरमध्ये सत्तेत आल्यास कलम 370 पुन्हा लागू करण्याच्या CONGRESS च्या भूमिकेवर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी टीका केली आहे. जोवर भाजपा सत्तेत आहे तोवर कलम 370 पुन्हा लागू होणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. दरम्यान जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाने आणखी 10 उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. त्यात उधमपूरमधून RS Pathania, बांदीपोरामधून नसीर अहमद लोन तर हुंदवाडामध्ये गुलाम मोहम्मद मीर यांना उमेदवारी मिळाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज देवाची आळंदी इथं मारुती महाराज कुरेकर यांना शांतिब्रह्म पुरस्कार तर रामराव महाराज ढोक यांना तुलसीदास पुरस्कार देऊन सन्मानित केलं. वारकरी संप्रदाय आणि संत परंपरा हे MAHARASHTRA चं वैभव आणि समाज घडवण्याचा कारखाना आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. सरकारनं ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, महिला, युवकांसाठी आणलेल्या योजनांचा पुनरुच्चार करून आपल्या सरकारचे हात अधिक बळकट करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवर बनावट प्रकरणात गुन्हा दाखल केल्यासंदर्भात पुण्याचे तत्कालीन पोलीस उपायुक्त, एक सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आणि एक वकील यांच्याविरोधात केंद्रीय अन्वेषण विभाग सीबीआयनं गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी सीबीआयनं माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. अधिक तपास सुरू आहे.
पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेचा आज समारोप होणार आहे. एकूण 29 पदकांची कमाई करून भारतानं पदक तालिकेत 16वं स्थान पटकावलं आहे. भारतीय खेळाडूंनी 7 सुवर्ण, 9 रौप्य आणि 13 कांस्य पदकं मिळवून स्पर्धेच्या इतिहासात भारताच्या सर्वोत्तम कामगिरीची नोंद केली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.